सांगली सिव्हिल हॉस्पिटलमधून 8 लाखांच्या ऑक्सिजनच्या पाईप चोरी. बंदोबस्तासाठी असणाऱ्या सुरक्षा रक्षकासाठी महिन्याला 18 लाखांचा खर्च, तरीही चोरी. सांगली येथील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयातून 8 लाख रुपये किमतीच्या तांब्याच्या ऑक्सिजन पाईप चोरट्यांनी लंपास केल्या. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्मिता शिवाजी गवळी, वय वर्ष 44, राहणार वंटमोरे कॉर्नर, मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या इमारतीमधील जुना वॉर्ड 46, 47, 48, 49, 62, 63, 64, 65मधील 22 mm व 15 mm व्यासाची तांब्याची 1500 मीटर लांबीची ऑक्सिजन पाईप व इतर साहित्य चोरट्यांनी लंपास केले. चोरीची घटना उघडकीस आल्यानंतर प्रशासनाने पोलिसात तक्रार दिली आहे. हा प्रकार वर्षभरापासून सुरू होता. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस चौकीही आहे. शासकीय रुग्णालयात नेहमीच रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची मोठी गर्दी असते. शिवाय प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षकही नेहमी तैनात असतात. या परिसरात ठिकठिकाणी CCTV कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. चोरटे एक वर्षापासून ऑक्सिजन पाईप चोरून नेत असताना सिव्हिल प्रशासन झोपेत होते का, असा प्रश्न पडला आहे.